हॅलो हॅलो हा नमस्कार साहेब काय म्हणतो नमस्कार ओके नाज्यावाल्यांच काय झालं काय म्हणले काही लोक आले ना त्यांना उद्या विजेट मारून लोकांशी नीट बोलत जा ना जरा तुम्ही नाही ना त्यांना सांगितलं मी काल परत जा जरा हिडगे चाळी करू नका नाही सर मी त्यांना कालच बोललो की मी उद्या येणार उगाच तुमचे म्हणजे अरे रावी करू नका तिथं नाही नाही अरे रावी चुटा फक्त एवढंच आहे की त्यांना कालच सांगितलं की बाबा मी शनिवारी असू द्या नीट बोलून सांगत मग मी नीटच बोललो त्यांना काही दुसरं काही बोललोच नाही त्यांना तुम्ही मलाच शिकवू लागले नीटच बोललो ना असं बोलल एवढेच काय झाले काय अपेक्षित आहे आपल्याकडनं मला सांगा काय अपेक्षित आहे म्हणजे अरे तुला मी म्हणतो नीट बोलत जा तू मला शिकू लागला नीटच बोला मी कसं बोलणार सांगा कसं बोलणार म्हणजे काही सांगता एकच तक्रार नाहीये शंभर तक्रारी तुमच्या तुमच्या त्याच्यातून एक फोनाला तेवढी उडी मारू की ला तू हा मस्तीला येऊ नको तू तुला सांगतो नीट बोलत जाऊन बोला चांगल्या शब्दात बोला सर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात मी पण असं सामान्य असं होऊ शकतो गोष्ट प्लीज कसं आहे तुम्ही तुमचे तुम्ही पण माणूस आहात नागरिक आहात शासनाचे नागरिक आहे आणि मी गरीब सामान्य नागरिक आहे गरीब प्लीज नीट बोला कमी जास्त बोलू नका सर प्लीज असं करू नका तू गरीब लोकांना नीट बोलत नाही मी तुम्हाला मी तुम्हाला विनंती करतो असं खाली वर बोलायचं नाही सर शेतकऱ्यांना नीट बोलतो शेतकऱ्यांना त्यांना सांगितलंय की मी होईल काम पण त्यांना शिकवतो कोण कोण काय बोलायले मला कशाला बोलतो काय बोलायले मला तेच कळत नाही तुमचं काय म्हणणं आहे प्रायव्हेट प्रॅक्टिस करता लोकांच्या तक्रारी घेतात प्रॅक्टिस कोण करायले माझं नाव आहे मी करायला तुम्हाला असेल तर दाखवा प्रू दाखवा ना सर पैसे मा, समजा ना जे ज्या पद्धतीने काम चाललं तेच पद्धतीने काम चाललंय ना सर तुम्ही बोलायचं आमदार आहे ना नाही की काही पण बोलायचं ना माझी बदली करून टाका सर प्लीज बदलीचं काय करतो तू लोकांना सेवा काय आपल्या कार्यक्षेत्रात राहणार नाही मी कार्यक्षेत्रात नाही तुला चांगले लोक अंगावर घालून अरे रोल कसा नाही मूर्ख मा, दिसतो तू मला मला काही नाही रे अपेक्षित तुला पहिल्यांदा बोलतोय लोकांना तू जसं बोलतो तसं तुला बोलू लागलो पागल लोकांना तुझ्या भाषेत बोलतो ना त्या भाषेत तुला बोलतोय मी मला कोणत्या भाषेत कोणत्या

पण माझ्याकडं गोष्टीला बाकी अरे वेळ काय तू घरी गप्पा मारत ती तर मजा करतो इथं काय लोकांना धाब्यावर धरतो तू येशील तेव्हा वाट बघायची त्यांनी तुझी काय तुम्हाला काय अपेक्षित आहे मी आता तिथे सेवा तुझं काय म्हणते राहायचं काय जाऊ मग तू काय घरी जाऊन बसशील का मला सांगा आताच्या आता काम करा असं तुम्हाला वाटतं का तिथं जाऊन करायला पाहिजे मग करायला पाहिजे आता काम आहे ते काम झाल्यानंतर मी उद्या तिथं सांगितलं त्यांना उद्या येतो म्हणून अरे पण तुम्ही कामाच्या दिवसात घरी काय करता मग सांगायला तुम्हाला उद्या येतो म्हणून सांगितलं ना त्यांना तुला आज सुट्टी आहे का, का? का, का ते सांग ना मला कशाची सुट्टी आहे मला सुट्टी नाही मी घरी काय मग घरी काय करू लागलं मी घरी करायला नाही तुम्ही या ऑफिसमध्ये तुम्हाला दिसता मी आहे ऑफिसमध्ये का नाही म्हणून आणि खोटे आरोप करण्यात टाळा सर प्लीज काही बोलतो फालतू तुझ्या भाषेच काय दर्जाचा अधिकारी तू काय बोलतो भाषे का तुम्ही येऊन बघा ऑफिस मध्ये ऑफिस मध्ये नसलो ना मला बोला कुठलं बघा काय पण बोलून काय तोंड खराब करू नका एकमेकांचं काय रे तू बिंडोक झालं तुला बघतो थांब बघा मला बघा शेतकरी घेऊन येतो मी शेतकरी बघा मी बसले